नमस्कार. बायकोकडे वाईट नजरेने पाहिल्याचा राग मित्राला अनावर झाला. शांततेत मित्राला गाडीवर बसवलं, बियर पाजली आणि गेम केला. या घटनेमुळे संपूर्ण मराठवाडा हादरला. काय घडलं नेमकं पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेले नसाल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. पत्नीकडे वाईट नजरेने पाहत असल्याच्या संशयावरून एका सतरा वर्षीय तरुणाला मोटरसायकलवर नेऊन बियर पाजून रात्री त्याचा खून करून मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करण्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या संदर्भात आरोपीला अटक करण्यात आली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की मुखेड तालुक्यातील डोंगरगाव येथील जिशान लतीफ सय्यद वय सतरा आणि गावातीलच अब्बास शेख यांच्यात मोहरमच्या वेळी भांडणे झाली होती. यावेळी दोघांच्या नातेवाईकांनी भांडणाची सोडासोडवी केली होती. त्यावेळी अब्बास याने जिशान हा त्याच्या पत्नीकडे वाईट नजरेने पाहत असल्याचे सांगून भांडण करत होता. त्यावेळी जिशान याला विचारले असता त्याने मी वाईट नजरेने पाहिले नसल्याचे सांगितले होते. त्यामुळे दोघातील वाद मिटला होता आणि दोघे मित्र झाले होते. पण पुढे नको तेच झालं. दिनांक एक ऑक्टोबर रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता जिशान हा घराजवळील मशिदीमध्ये नमाज पडण्यासाठी गेला होता. नमाज झाल्यानंतर जिशान हा गावातील त्याचा मित्र अब्बास रमजान साहेब शेख याच्या मोटरसायकलवर बसून गेला होता. जिशान हा अब्बाससोबत जात असताना गावातील यादुला सलीम सय्यद, करीम चांद सय्यद, मोहम्मद वजीर सय्यद यांनी पाहिले होते. त्यानंतर रात्री साडेसात वाजता जावई रहीम महबूब नांदेडे यांनी जिशान यास घरी बोलवण्यासाठी फोन केला असता मी पेट्रोल आणण्यासाठी बाहेर असून गेल्यानंतर फोन लावून देतो असे सांगत फोन ठेवून दिला. जिशान रात्री उशिरापर्यंत घरी आला नसल्याने घरातील सदस्यांची चिंता वाढली. वडिलांनी शेख अब्बास यास फोन लावला असता मला काही माहीत नसल्याचे त्यांनी सांगितले. अब्बास याने उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर जिशानच्या परिवाराने मुखेड पोलीस स्टेशन गाठलं. यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आला. मयत जिशानच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून नायगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला असून आरोपी अब्बास रमजान साब शेख याला अटक करण्यात आली आहे. या घटनेसंदर्भात पुढील तपास नायगाव पोलीस करत आहेत. solapur जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.